navi mumbai शहरात या बॅनरची सध्या जोरदार चर्चा आहे. navi mumbai शहरातील ऐरोली विधानसभा क्षेत्रात mi yetoy या मथळ्याखालील अनेक banner लागले असून शहरात हे banner नेमके लावले तरी कोणी अशी चर्चा आता सुरू आहे. mi yetoy घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवण्यासाठी, mi yetoy पश्चिम महाराष्ट्रातील सुपुत्र आणि स्थानिक भूमिपुत्र यांच्या सर्वांगीण विकासासाठी, mi yetoy toll माफी मिळवून देण्यासाठी, mi yetoy महिला भगिनींच्या रक्षणासाठी अशा विविध टॅगलाईन देत हे banner लावण्यात आले असून प्रत्येकाची नजर या बॅनरवर खिळून राहतीये. नेमकं कोण येतोय अशी चर्चा आता शहरातील सर्व भागात रंगलेली पाहायला मिळत असून नवी मुंबईकरांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली पाहायला मिळतेय. यामुळे नवी मुंबईतील प्रस्थापित नेत्यांचे देखील धाबे दणाणले असून नेमकं येतंय तरी कोण अशी उत्सुकता आता नवी मुंबईकरांमध्ये पाहायला मिळतेय. Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, navi mumbai.